महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचा हीरक महोत्सवी सोहळा मंगळवार दिनांक ५ ऑगस्ट २०२५ रोजी मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. अभिनेत्री मुक्ता बर्वेला व्ही. शांताराम विशेष गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अभिनेत्री मुक्ता बर्वेला मराठी सिनेसृष्टीत २६ वर्ष झाली आहेत. मराठी मनोरंजन विश्वातील तिच्या योगदानासाठी मुक्ता बर्वेला व्ही. शांताराम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तिला हा पुरस्कार मिळाला. तसंच सन्मानचिन्ह आणि ६ लाख रुपये रोख बक्षीस देऊन मुक्ताला सन्मानित करण्यात आले. यावेळी मुक्ता बर्वेची आईही उपस्थित होती. लेकीला एवढा प्रतिष्ठित पुरस्कार मिळताना पाहून त्यांना अश्रू अनावर आले होते. आज विशेष योगदानासाठी मला पुरस्कार मिळाला याचा आनंद वाटतोय. तुमच्या माझ्याकडून आणखीन ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, असे उद्गार मुक्ता बर्वेंनी यावेळी काढले.